राज्यातील अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी गेल्या 48 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. मात्र शासनाकडून अजूनपर्यंत या आंदोलनाची दखल घेण्यात आलेली नाही. राज्यातील खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक वर्ग तुकड्यातील 65,000 विना तथा अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक हे आपल्या न्याय मागण्यांसाठी आंदोलन करत असून अजूनही या आंदोलनाकडे मायबाप शासनाचे लक्ष गेलेले नाही. त्यामुळे आज राज्यभर शाळा बंद आंदोलन करून हे शिक्षक आझाद मैदानामध्ये सहभागी झालेले होते. शिक्षकांनी जय अनुदान जय अनुदानच्या घोषणा देत आझाद मैदान दुमदुमून काढला. मायबाप शासनाने शिक्षकांच्या आंदोलनाकडे लक्ष वेधावं अशी या शिक्षकांची विनंती आहे. या आंदोलनात आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी भेट दिली.
माध्यमातून झाला तेवढा कधीही झाला नाही. आणि तुम्हाला फार सांगत नाही, या राज्याचा मुख्यमंत्री हा संवेदनशील माणूस आहे.
बघूया Global न्यूजचा सविस्तर रिपोर्ट.
रिक्षा चालवलेल्या माणसाला 100 रुपयाची किंमत आहे, त्याच्यामुळे तुमची किंमत तोच माणूस करू शकतो. देवेंद्रजी सारखे एक नेतृत्व आहे आणि अजितदादा सारखा एक माणूस खमक्या निर्णय घेऊ शकतो. तुम्ही बघा या लोकांच्या अजित बघा,
हे पहा चव्हाण साहेब, आम्हाला ना शिंदे साहेबांच्या विरोधात आमचं काही आहे ना फडणवीस साहेबांच्या विरोधामध्ये, कारण या दोन्ही लोकांनी आम्हाला दिलेलं आहे. फक्त एकमेव अजितदादांना आमची फाईल हलवली, एवढीच आपण काढून द्यावी, एवढी नम्र विनंती.
बघा, मी इथं कोणाचीच आता वकिली तुम्हाला सांगत नाही. जो आपल्यासाठी काम करेल आपण त्याच्यासाठी काम करू, चिंता करायची नाही. मी या विषयावर पुन्हा एकदा भूमिका सांगायला लावतो. सन्माननीय अजितदादांना भेटतो. तुमच्या
साईन साईन.
आज आता ताबडतोब मी लावतो. आज दोन कामं मी हातात घेऊन चाललोय. मी आता कोतवालांचं आंदोलन त्यांना मी समजवलं, त्यांना.
दहा बोटाची विनंती आहे, तुम्ही साईन घेऊन या.
बघा, मी तुमच्या दोघा तिघा लोकांना मागच्याही कॅबिनेटला नेलं. आज कॅबिनेट होती असा अंदाज होता, आज कॅबिनेट झाली नाही. मी आज रात्री कॅबिनेटची काय परिस्थिती घेतो. माझं सकाळचं जेवण बाकी आहे, कोतवालांची मला एक फाईल बघायची आहे आणि तुमचं स्टेटस तुम्हाला अजून तास दोन तास मला द्या. काय निरोप आहे मी तुम्हाला कळवतो. तुम्हाला माहिती आहे मी खोटा शब्द देणारा माणूस नाही. मी माझा शब्द जर आता ही देवेंद्र भाऊंची सही घ्यायची राहिली असेल तर मी फोनवरच सांगून सांगितलं असतं की आम्हाला आताच सही करून द्या.
आम्हाला अजितदादाची पाहिजे.
जोपर्यंत अजितदादांची सही होत नाही तोपर्यंत हे शिक्षक मैदान सोडणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी नाईक साहेब तुम्ही घ्यायची. तुम्ही इथे येऊन
झालं तरी चालेल, आम्हाला पाहिजे.
मैदानाच्या बाहेर जाणार नाही.
अजितदादाची सही, अजितदादाची सही.
मी जर आता पूर्ण वेळ इथं घातला तर काम होणार नाही. रात्र थोडी सोंग फार आहे. आता शेवटच्या काही ओव्हर्स मधले जास्त रन काढायचे असतील, तुम्ही मैदानात थांबा, मला मैदान सोडू द्या. हे मैदान जिंकायचं आता असेल तर मला मैदान तरी सोडू द्यावं लागेल. त्याच्यामुळे मी तुमचा सगळ्यांचा निरोप घेऊन चाललोय. तुम्हाला पॉझिटिव्ह सकारात्मकच याच्यातनं काढून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. पुन्हा एकदा माझ्या या शिक्षक बांधवांच्या मागणीच्या दृष्टिकोनातून सरकारसोबत समन्वय साधण्यासाठी जबाबदारीने सन्माननीय गिरीश महाजन साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, या सगळ्यांशी समन्वयाची भूमिका पार पाडण्याची आग्रही भूमिका मी घेण्याचं तुम्हाला सगळ्यांना सांगतो. धन्यवाद.